मेहनत करावं लागेल त्या सापाला बाहेर काढण्यासाठी. बघू शकतात गोना जातीला साप कसा इन्व्हर्टरच्या पाठीमागे आता लई टफ रेस्क्यू का. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला निघोज गावामधून फोन आलेला आहे. आपले जे मित्र आहे राहुल आहिरे यांनी फोन केलेला आहे. तर आपण घाई गडबडीमध्ये आलेलो आहेत ड्युटीवरूनच. तर तुम्ही बघू शकता तिथं पॅनल आहे, इलेक्ट्रिक पॅनल आहे.
तिथे बसून
आणि हा तर इथं बघू शकता तिथं जाळीच्या आतमध्ये इन्व्हर्टरच्या पाठीमागं आपण प्रत्येक आपल्या व्हिडिओमध्ये माहिती देत असतो सापांची. तसं पहा गोना जातीला साप कसा इथं इन्व्हर्टरच्या पाठीमागं कसा येऊन बसलेला आहे. तर दुकान बंद करून हे घरी आले त्यावेळेस त्यांनी पाहिलं का आतमध्ये गेटमध्ये येताना, तर आपली थोडीशी मेहनत करावं लागेल त्या सापाला बाहेर काढण्यासाठी. बघू शकतात गोना जातीला साप कसा इन्व्हर्टरच्या पाठीमागे येऊन बसलेला आहे. सध्या थंडीच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात हा साप जास्त प्रमाणात आढळत असतो. तर बघू शकतात कशा प्रकारे तो तिथं इन्व्हर्टरच्या पाठीमागून बिग साईज चांगली रसल वायपर, इंग्लिशमध्ये रसल वायपर आणि मराठीमध्ये त्याला घोणस नावाने ओळखले जातात.
विचारलंय.
बाहेर येऊ राहिला का?
नाही तिथंच अडचण येईन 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 तो आपण त्याला ह्या इथं काढू.
तिकडे गेला का?
तर आपण त्याला जाळीतून थोडासा अडचणीचा भाग आहे काढू, स्वतःची सेफ्टी बाळगतात. तर सर्वांची भयभीत आपण दूर करू. सर्वजण घाबरलेले आहेत.
अण्णा वन माग
अण्णा तुम्ही वरती या.
बॅटरी चमका कोणत्या बाजूला?
ठीक आहे, गाडी ठीक आहे ते.
हां तिथंच आहे का? नाही नाही
आहे ते काय?
इन्व्हर्टरची तिथंच आहे आता.
हा, ते काय ते
नेमकी ना स्टीलची वारी हे आपलं तिथं वायरी त्याच्या पाठीमागं कसं
वरचं काय ते?
त्या बाहेर हे
तुम्ही इकडे वरती येऊन जा ना मग.
मोठी बरणी नाही का?
हा इकडे वरती.
तर मित्रांनो पॅनल बॉक्स बघू शकतात.
बॅटरी आहे कुठे तिथे?
तर पॅनल बॉक्सच्या पाठीमागं तो कसा वायरीमध्ये गुल सोडून बसले. आता लय टफ रेस्क्यू का ऑपरेशन आहे. रेस्क्यू करण्यासाठी थोडंसं अवघड जाणार का की सगळे इलेक्ट्रिक वायरी चालू आहे.
बॅटरी नंबर आहे.
उचलला असतं मी कपडा समजून.
हे काय?
काय
हा,
तर बघू शकतात अडचणीच्या भागामध्ये कसा जाऊन बसलेला आहे.
निघालं नाही, नाही, आपल्या निघालं.
तर काढणं पण अवघडच आहे त्याला. थोडेसे आपल्याला मेहनतच घ्यावं लागणार.
कपडा समजलो होतो मी, म्हणलं अंधाराचा कपडा असा काय पडलेला आहे.
त्याला अटॅच पण लय मोठा आहे बरं का.
पण जेव्हा मी पाहिलं तर लय मोठा आहे तो. तो निम्मा तिकडे होता, निम्मा इकडे होता तो.
बिग साईज
मावशी एवढी चांगली बनली.
हा का?
हो, योग योग तो जर मध्ये
मग आता दुसरं
नाही आपण नाही पण
असता मी
कपडा समजून उचलणार होते का?
मागच्या वेळेस
हा कपडा समजून
कपडा
माझं बघितलं दाखल.
उचलणार होतो. अंधार काय
वर चढले ते.
का वरती चढलेला आहे तो बघ.
उद्यापासून आहे ना तुम्ही सगळे इन्व्हर्टर लावा,
मग खाली चढले.
हा निम्मा खालीच आहे तो.
माझी ना सगळे लाईट लावा. आता नशीब माझं लक्ष म्हणजे तो दारात होता, तो जर असं
बिग साईज जाळीमध्ये तुम्ही बघू शकता
नाही हा लाईट पण राहू द्या आणि
येऊन बसला असता, इथं जरी असता
कसा
ते बी राहू द्या.
मी येऊन डायरेक्ट पाय टाकला असता ना.
वायरींमध्ये येऊन बसलेला आहे.
काटकाच काटका मारला असता.
माय गॉड,
अहो, मी ते बाहेर काय बोल माझ्याजवळ.
कडक रेस्क्यू ऑपरेशन राहणार आहे.
या आता याच नाही का माळ्यामध्ये
त्याला पण अडचणीतून इन्व्हर्टर खाली जाऊन बसला डायरेक्ट काढू.
असं.
इन्व्हर्टर उचललं तीन डायरेक्ट. हा
ते सर्पमित्र चांगलं होतं का?
इन्व्हर्टरच्या पाठीमागं कशा प्रकारे बसलेला आहे तो काढला वायरीच्या तिकून थोडासा अडचणीतून आपण आपल्या जवळचे साहित्याचा वापर करून त्याला आपण बाहेर काढू.
तर सर्वजण भयभीत झालेले आहे.
हो, या इकडे.
अलगद
लय जाड आहे तो.
ओय, तुम्ही इकडे या. घरी या पहिले. चला मावशी, पहिले तुम्ही पण थोडं वरती या
सारखं नाही,
घेतला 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 घेतला.
ना. तुम्ही या पहिले आमच्या.
बाजूला बाजूला
सारखं बाजू बाजू.
काय
बाबू, डायरेक्ट अजगरा सारखं. मला तर अजगरच वाटलं होतं, इतका जाड आहे तो बघ.
बाबू. मित्रांनो, आपण त्याला डब्यामध्ये पॅक केलेलं आहे.
हो, मला तर अजगरच वाटलं. हो, गांड लय जाड आहे, अजगरच आहे दुसरा.
तर अजगर समजून घ्यायचा.
एवढं कुठून आलं काय माहिती?
ते बाय.
पाहू द्या, पाहू द्या. बापरे.
सुखरूप आपण डब्यामध्ये लॉक पण केलेलं आहे. तर सर्वांची आता भयभीत पण दूर केलेली आहे. सर्वजण वरतून जिन्यावरून बघत होते.
खूप खूप धन्यवाद सोनू भाऊचं, खूप खूप आभारी आहे आम्ही. आमचं त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे.
तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत होतो, घराचा बाहेर परिसर किंवा आडअडचणीची जागा थोडी स्वच्छ राहते. पण मग आता इथं जाळीच्या द्वारे आणि बाहेरच्या द्वारे साप इथं बाहेर आतमध्ये आलेला असावा.
लाईट का पण चालू
मावशी, आता
तर आपण बरणीमध्ये लॉक व्यवस्थित रीत्याने पॅक केलेलं आहे.
आणि उद्यापासून लाईट आहे ना, मरकुरी सगळे चालू ठेवा बरं का.
वरती धरा ना, वरती धरा.
माणसं मरू नाही एखादा माणूस काही
ह्या धरा.
ओय.
तर त्यांना सापाचा फोटो काढायचा आहे. तर साप बरणीमध्ये आपण लॉक केलेला आहे डब्यामध्ये.
दिसून राहिला तो साप आता.
सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत.
दादा कुठे
तर सर्वांची साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.
भयभीत आता दूर झाली.
मुळात म्हणजे सर्पदंश टाळा. आडअडचणीचा भाग साप स्वच्छ करत जा.